नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या मनासारखे वागावे का दुसऱ्याच्या मनासारखे हे समजावणारी व पु काळे यांची सुंदर बोधकथा. बायकोनं घरात मांजर पाळलेलं. तिचं ते खूपच लाडकं. ती जेवायला बसली की तिलाही घेऊन बसायची. एका वाटीत दूध भाकर कुस्करून द्यायची. पण नवऱ्याला ते मांजर अजिबात आवडायचं नाही. उघडं दिसेल त्या भांड्यात तोंड घालायची त्याला सवय. त्याचा त्याला प्रचंड राग यायचा. एकदा नवरा जेवायला बसलेला आणि नेमकं मांजराने त्याच्या ताटात तोंड घातलं. नवरा चिडला आणि रागारागाने शेजारी असलेला पाटा त्याच्या डोक्यात घातला. घाव वर्मी बसल्याने मांजर बराच वेळ निपचित पडून राहिलं. मेलं की काय अशी शंका घेत असतानाच ते अंग झटकून उठून बसलं. त्याने हळूच नवऱ्याकडे हसून बघितलं आणि चक्क सॉरी यार, मी मघाशी तुझ्या ताटात तोंड घातलं, क्या करे आदत से मजबूर हूँ, पुन्हा नाही असं करणार, असं माणसांसारखं बोललं. नवरा वेडा व्हायचाच बाकी. त्यानंतर मांजर नम्र आणि आज्ञाधारक झालं. ताटात तोंड घालणं तर सोडाच, दारातला पेपर आणून दे, टीपॉयवरचा चष्मा आणून दे, अशी बारीक सारीक कामं ते करू लागलं. मग काय, नवऱ्याची आणि त्याची छान गट्टी जमली. ऑफिसमधून येताच मांजर दिसलं नाही की तो अस्वस्थ व्हायचा. अगं मन्या दिसत नाही ग कुठे, बायकोला सतत विचारत राहायचा. असंच काही दिवस गेल्यावर एके दिवशी सोसायटीच्या गेटसमोर बेवारस कुत्री आणि मांजरं पकडून देणारी महापालिकेची व्हॅन येऊन थांबली. मन्याने खिडकीतून खिडकीतून ती व्हॅन बघितली आणि त्याच्या मनात काय आलं कोण जाणे, पण धावत जाऊन तो व्हॅनमध्ये बसला. नवऱ्याने हे बघितलं. हातातला पेपर पटकन बाजूला टाकून तो मन्यामागे धावला. मन्या व्हॅनमध्ये निवांत बसलेला. नवरा म्हणाला, मन्या अरे इथं गाडीत का बसलास? ही गाडी बेवारस मांजरांसाठी आहे, तुझ्यासाठी नाही. मला माहिती आहे, पण मला जायचे आता, मन्या शांतपणे बोलला. मन्या अरे असं काय करतोस? तू किती लाडका आहेस आम्हा दोघांचाही. माझं तर पानही हालत नाही तुझ्याशिवाय. तू क्षणभर नजरेआड गेलास तरी मला करमत नाही. मी इतकं प्रेम करतो तुझ्यावर आणि तू खुशाल मला सोडून निघालास. ए प्लीज प्लीज उतर रे आता, काकुळतीला येऊन नवरा बोलला. मन्या गोड हसला आणि बोलला, तू माझ्यावर प्रेम करतोस? माझ्यावर? म्हणजे काय, शंका आहे का तुला? मित्रा, अरे मी जेव्हा माझ्या मनासारखं वागत होतो, हवं तिथं हवं तेव्हा तोंड घालत होतो, तेव्हा मी तुझा नावडता होतो. सतत रागवायचास माझ्यावर, अगदी माझ्या जीवावर उठला होतास तू एकदा.
पण जेव्हा मी तुझ्या मनासारखं वागू लागलो, तुला हवं तसं करू लागलो, तेव्हा तुला आवडू लागलो. तू माझ्यावर प्रेम करू लागलास, यात नवल ते काय? Not so strange यार. वपूंची ही कथा खूप काही सांगून जाते. जेव्हा आपण एखाद्यावर प्रेम करतो तेव्हा ते खरंच त्याला बरं वाटावं म्हणून की स्वतःला बरं वाटावं म्हणून करतो? समोरचा जोपर्यंत आपल्या मनासारखं वागत असतो तोपर्यंत त्याच्यावर आपलं प्रचंड प्रेम असतं, कारण त्याचं वागणं आपल्याला सुखावणारं असतं. पण जेव्हा तो आपलं ऐकत नाही, आपल्याला हवं तसं वागत नाही, तेव्हा त्याचं आपल्यासोबत असणंही आता नकोसं वाटतं. त्याला टाळत राहतो. भेटलाच कधी तर त्याच्यावर चिडतो, रागवतो. त्यानं नाहीच ऐकलं की मग वर्मी घाव घालून नातंच संपवून टाकतो. ज्याच्यावर जीवापाड प्रेम असतं त्याला क्षणात परकं करून टाकतो. आश्चर्य आहे, का वागतो असं आपण? त्याच्यावर खरंच आपलं प्रेम असतं की निव्वळ टाइमपास म्हणून केलेली खोटी भावनिक गुंतवणूक? आपल्या मनासारखं वागणाऱ्या माणसांवर कुणीही प्रेम करतं. अवघड असतं त्याच्यावर प्रेम करणं, त्याला समजून घेणं, जेव्हा तो आपल्या मनासारखं वागत नसतो. व पु काळे. तर मंडळींनो, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.